जग बदलणाऱ्या बाप माणसानं, जग बदलणाऱ्या बाप माणसानं, लोकशाही बळकटीचं लिहिलं संविधान, लोकशाही बळकटीचं लिहिलं संविधान. जग बदलणाऱ्या बाप माणसानं, जग बदलणाऱ्या बाप माणसानं, लोकशाही बळकटीचं लिहिलं संविधान, लोकशाही बळकटीचं लिहिलं संविधान. दारात बसून घेई ओ ज्ञान, भिवा त्याचे नाव गुरुकडे ध्यान. दारात बसून घेई हो ज्ञान, भिवा त्याचे नाव गुरुकडे ध्यान. ज्ञान पिपासू कोहिनूर धन, ज्ञान पिपासू कोहिनूर धन, विद्यापीठ ते गाठले लंडन, विद्यापीठ ते गाठले लंडन. मुक्त केले बहुजना गुलामीतून, मुक्त केले बहुजना गुलामीतून, लोकशाही बळकटीचं लिहिलं संविधान, लोकशाही बळकटीचं लिहिलं संविधान. जग बदलणाऱ्या बाप माणसानं, जग बदलणाऱ्या बाप माणसानं, लोकशाही बळकटीचं लिहिलं संविधान, लोकशाही बळकटीचं लिहिलं संविधान, लोकशाही बळकटीचं लिहिलं संविधान. शोषित पीडितांचा भीमदाता झाला, महिलांच्या हक्कासाठी दिनरात लढला. शोषित पीडितांचा भीमदाता झाला, महिलांच्या हक्कासाठी दिनरात लढला. हिंदू कोड बिलाच्या त्या व्यत्ययानं मंत्रिपदाला दिली ठोकर मारून. हिंदू कोड बिलाच्या त्या व्यत्ययानं मंत्रिपदाला दिली ठोकर मारून. अशा व्यवस्थेच्या जाचाला कंटाळून, अशा व्यवस्थेच्या जाचाला कंटाळून, लोकशाही बळकटीचं लिहिलं संविधान, लोकशाही बळकटीचं लिहिलं संविधान. दूरदृष्टीचा ज्ञानदाता होता, दूरदृष्टीचा सर्व विषयाचा अभ्यास करून, ज्ञानाचं ज्ञानामृत प्राशन करून, सर्व विषयाचा अभ्यास करून, ज्ञानाचं ज्ञानामृत प्राशन करून, रुपयाची समस्या दिली मांडून, रिझर्व बँक केली स्थापन. जनसेवेचे बांधुनी कंकण, जनसेवेचे बांधुनी कंकण, लोकशाही बळकटीचं लिहिलं संविधान, लोकशाही बळकटीचं लिहिलं संविधान. दूरदृष्टीचा दाता तो झाला, दूरदृष्टीचा दाता तो झाला, अशोक चक्र दिले देशाला, अशोक चक्र मिळविले देशाला. गणराज्य स्थापिले न्याय समता बंधुता प्रेमानं, न्याय समता बंधुता स्वतंत्र प्रेमानं, गणराज्य दिले तिरंग्याना, गणराज्य स्थापिले तिरंग्याना, गणराज्य स्थापिले तिरंग्याना. लोकशाही बळकटीच रत्नागायन केले पंचशिलान, रत्नागायन केले पंचशिलान, संविधान समजणे तरुणाईंना, संविधान समजणे कर्तव्य तरुणाईना. जग बदलणाऱ्या बाप माणसानं, जग बदलणाऱ्या बाप माणसानं, लोकशाही बळकटीचं लिहिलं संविधान, लोकशाही बळकटीचं लिहिलं संविधान. जय भीम, जय भारत, जय संविधान. संविधान अमर रहे, बाबासाहेब अमर रहे, संविधान अमर रहे. जय.